ही आहे पेरूची वाडी. हे ठिकाण अगदी नाशिकपासून 10 किलोमीटरवर आहे साधारण आणि गंगापूर रोडपासून 6 किलोमीटरवर. एका दिवसाची ट्रिप अरेंज करायची असेल तर नक्की येथे तुम्ही जाऊ शकता. खूप छान आहे. नावाप्रमाणे इथे सगळी पेरूची झाडं आहेत आणि त्या झाडांमध्ये बसून मस्त छान जेवणाची वगैरे व्यवस्था केलेली आहे. चुलीवरची मिसळ, चुलीवरची भाकरी, एकदम झक्कास बेत इथे असतो. तसेच पेरूचे खूप वेगवेगळे पदार्थ तयार केलेले असतात. पेरूचा शेक, पेरूचा चहा देखील आहे, पेरूचा आईस्क्रीम, पेरूची लस्सी, असे अनेक पदार्थ पेरूचे आहेत. पेरूचे आईस्क्रीम तर खूप मस्त होते. तुम्हाला जर एका दिवसाची ट्रिप अरेंज करायची असेल तर तुम्ही नक्की इथे जाऊन या. इथलं अजून दुसरं आकर्षण म्हणजे इथे बोटिंग पण आहे आणि इथे पक्ष्यांची वाडी आहे. खूप सारे पक्षी आहेत त्या पक्ष्यांच्या वाडीमध्ये. काही पक्षी तर इतके फ्रेंडली आपल्याजवळ येतात, आपण हातामध्ये जर त्यांचं खाद्य धरलं तर ते पटकन येतात, काहीही करत नाहीत आणि आपल्या हातातलं खाद्य खातात आणि उडून जातात. मोठे पक्षी आहेत, वेगळ्या वेगळ्या रंगाच्या पक्ष्यांनी तर खूप आमचं मन मोहून घेतलं. इथे बोटिंग चालते, पण आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी बोटिंग बंद होती. पण मुलांना जर घेऊन जाणार असाल तर पेरूच्या वाडीला नक्की भेट द्या, कारण मुलांचं आकर्षण म्हणजे पक्षी आणि हे वेगळे वेगळे पक्षी पाहताना त्यांचे आवाज, त्यांचं खाणं, त्यांचं चालणं सहज आपण अगदी समोरून निरीक्षण करू शकतो. अशी ही सुंदर पेरूची वाडी जर तुम्ही नाशिकला जाणार असाल तर नक्की तिथे भेट द्या आणि आपला दिवस निवांत घाला. खूप छान वातावरण आहे सध्या नाशिकचं, पाऊस पडतोय खूप आणि सगळी झाडं हिरवीगार झालेली आहेत. पेरूच्या झाडांना पेरूसुद्धा आलेले आहेत छोटे छोटे, काही झाडांना तर मोठे पण पेरू होते. खूप सुंदर पक्षी आहेत, लहान पक्षी, मोठे पक्षी, क्यूट एकदम. काही जाळीच्या बाहेर पण सोडलेले आहेत त्यांनी. कोंबड्यांचं आरवणं, पक्ष्यांचे वेगळे वेगळे आवाज, हे इथलं खास वैशिष्ट्य आहे. त्यांनी पक्ष्यांसाठी सुद्धा खूप छान सोय केलेली आहे. अशी ही पक्ष्यांची वाडी, नक्की तुम्ही इथे जाऊन भेट द्या आणि आनंद घ्या.
काही पक्षी तर बघितलेले नाहीत, काही बाहेरचे पक्षी आहेत, बाहेरच्या देशातले, ते सुद्धा इथे आहेत.
हे बघ ही बावरी कॉम्बिनेशन.
खूप मस्त. पक्ष्यांच्या वाडीमध्ये देखील जागोजागी सेल्फी पॉईंट बनवलेले आहेत त्यांनी.
ते पक्षाचं आहे ना, ते काय खाज किड्यांमुळे हे सगळं मोटू पतलूचे.
त्या सेल्फी पॉईंट जवळ जाऊन आपण सहज फोटो काढू शकतो, आपल्याला हवे तसे पक्ष्यांसोबत काढू शकतो. काही पक्षी तर एवढे माणसाळलेले आहेत की त्या ठिकाणी आपल्याला आत प्रवेश दिला जातो आणि ते पक्षी आपल्या हातामध्ये आपण अन्न घेतलं की येतात बरोबर. हा एक सेल्फी पॉईंट.
किती खाज येतात.
पक्षी बाहेर येऊन मस्त छान दाणे
हो ना.
घेत आहेत. ज्या पक्ष्यांना जे हवंय त्याची सोय केलेली. तिथे सुंदर ससे दिसत आहेत, एकदम खूप क्यूट आहेत, वेगळे वेगळे रंग आहेत सशांचे.
तर
ते छोटे छोटे चिमण्या, छोटे छोटे कोंबड्या. हा पांढरा ससुला तर फारच क्यूट आहे.
तिकीट घेतात पीछे के रास्ते से आए, इधर से जाना है.
गुलाबी कान आणि त्यांना टाकलेलं ते लुसलुशीत गवत,
नहीं है, नहीं जाते आ रहा है गाय
सगळे मस्त असे हेल्दी आहेत एकदम. किती आहेत ससे इथे, वाव. ज्या पक्ष्यांना जिथे राहण्याची सवय आहे तसे त्यांनी तिथे पॉईंट केलेले आहेत, झाडाच्या फांद्या तयार केलेल्या आहेत, काही मडके ठेवलेले आहेत जेणेकरून पक्षी आत जावेत, तिथे राहावेत, छोटे पक्षी असतील तर. रंगी बेरंगी पक्षी पाहून तर मन अगदी हरखून गेलं. इतकी सुंदर आहे पेरूची वाडी, खूप छान.
खत्म हो गया मेरे ख्याल से. लव बर्ड, अरे बाप रे, अच्छा लव बर्ड है, इन्होंने नाम अलग लिए दे दिया. लव बर्ड है, हेलीकॉप्टर लव बर्ड दे दिया.
त्यांना फांदीवर बसण्याचा भास व्हावा म्हणून त्यांच्या पिंजऱ्याच्या आत तशी रचना केली त्यांनी, त्या त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत बरोबर.
कितने टाइप्स की देखना. हाँ?
असे हे सुंदर ठिकाण नाशिकमध्ये जर गेलात तर नक्की जा, किंवा एका दिवसाच्या सहलीसाठी जायचं असेल, पावसाळ्याची ट्रिप प्लॅन करणार असाल तर तुम्ही इथे नक्की जाऊ शकता
क्या प्यारी चिड़िया है। वो वाला, वो पैरेट देख कितना सुंदर है।
येलो वाला.
आणि भेट देऊन येऊ शकता. हा आहे अमेरिकन कासव,
उसका कलर है ना, उसका
हे पाण्यामध्ये आहे.
कौन सा अमेरिकन कासव
कौन सा दूसरा एक मिनट. हाँ,
एरवी कासव पाहतोच आपण, हा अमेरिकन आहे.
30 इयर्स का ही है शायद से.
थोडा वेगळा आहे त्याचा चेहरा वगैरे. पक्ष्यांना ऊन लागू नये म्हणून सोय केलेली आहे.
नहीं मैं
आता तर सध्या पावसाळा आहे, पण एरवी उन्हाळ्यामध्ये सुद्धा.
आ जाओ निशा.
लग रहा है कहीं हमारे को।
काही काही पक्षी तर आकाराने खूप मोठे आहेत.
चलो.
ये क्या है?
काही पिंजऱ्याच्या बाहेर येतात पण काही करत नाहीत. त्या दिवशी पाऊस झालेला होता, त्यामुळे वातावरण खूप छान होतं. हे जे पक्षी आहेत ते आपल्या हातावर सहज येऊन बसतात, त्यामुळे बरेच लोक हातामध्ये अन्न घेऊन त्यांना आपल्याकडे बोलावतात, तेही येतात आणि छान काही करत नाहीत.
इनको डालो.
तिथे 2-3 लोक असतात जे आपल्याला जर भीती वाटत असेल तर ताबडतोब आपल्या हातातला पक्षी घेतात, कारण बरेच वेळेस पहिल्यांदा जरा भीती वाटते.
कुछ नहीं करते
अशी ही पक्ष्यांची वाडी ची भेट तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पेरूच्या वाडीमध्ये जाऊन तिथल्या जेवणाचाही आनंद घ्या, कारण जेवण तिथलं अप्रतिम आहे.
भैया, इनको डालो साथ में, दो तीन चाहिए. हाँ, वो बस कुछ नहीं करते.
तेव्हा नमस्कार.